राज्यात 2022ला असं काही घडेल असं वाटलं होतं, पण घडलं. मग आता का घडू शकत नाही? काय अडचण आहे? 234 आहेत, बघूया. 2 काय आणि 234 काय, सगळी माणसंच आहेत ना. येत्या निवडणुकीत सर्वधर्म समभाव, आपली एकी आणि आपला अजेंडा घेऊन जायचं. आपला अजेंडा कोणाला बदनाम करण्याचा नाही, आपला अजेंडा विकासाचा आहे, असं खळबळजनक वक्तव्य शिंदे सेनेचे शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी केलं आहे. ते धाराशिवमधील परांड्यात बोलत होते. नेमकं तानाजी सावंत यांनी काय विधान केलं आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सावंत यांनी भाजपला काय इशारा दिला आहे ते सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, आपण पाहत आहोत Vishaych Khas. तर मंडळी, राज्यात 2022मध्ये सत्तांतर घडवण्यासाठी 150हून अधिक बैठका झाल्याचा दावा करणारे माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंत पुन्हा एकदा खुल्या राजकीय भूमिकेत आले आहेत. परांडा येथे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना सावंत यांनी सरकारला थेट इशारा दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. तानाजी सावंत म्हणाले, अंडर करंट वेगळे असतात, जे दिसतं ते वास्तव नसतं, जे चालतंय ते एक आणि जे होतंय ते दुसरंच असतं. मतदारसंघाच्या विकासाची दिशा चुकली तर सरकारसमोर आव्हान उभं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मंत्रिपदावरून नाराज असलेल्या सावंत यांनी संख्याबळाच्या राजकारणावर प्रहार करताना म्हणाले, यांच्याकडे 234 आमदार आहेत म्हणतात, मग 2 असो किंवा 234 असो, अर्थ एकच आहे, माणसंच आहेत की, घाबरण्याचं काही कारण नाही. दरम्यान सावंतांच्या या विधानानंतर परांडा व जिल्ह्यातील महायुती अंतर्गत समीकरणात मोठ्या हालचाली सुरू झाल्याची चर्चा आहे. राज्यात शिंदेंच्या नेतृत्वात सरकार आलं तेव्हा तानाजी सावंत मंत्री होते. मात्र 2024 साली निवडणुका झाल्या आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मात्र नंतर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली नाही. त्यामुळे तानाजी सावंत यांनी नाराजी बोलून दाखवत सरकारला इशारा देत आहेत का, असा सवाल विचारला जातोय.